आणि माझं बॅकग्राऊंड जे आहे ग्रॅज्युएशनचं की जनरली I I T एन्स किंवा टेक्निकल एज्युकेशनचे यू पी एस सीमध्ये क्वालिफाय होतात असं एक लोकांचा समज आहे. मला असं म्हणायचं आहे की जर माझ्या सिलेक्शनमधून तुम्हाला जर हा विश्वास मिळत असेल की background doesn't matter, place doesn't matter, तर तुम्ही त्यात शिकावं. दादांची पण जी इच्छा आहे की कोल्हापूरमधून आकडा वाढला पाहिजे आणि माझी पण एक इच्छा होती की कोल्हापूरमध्ये राहून मुलांनी प्रिपरेशन केलं पाहिजे आणि ते होऊ शकतं. आणि अशा प्रकारे गरज नाही आहे की तुम्ही पुणे किंवा दिल्लीला गेलंच पाहिजे. हां, जायचं असेल तर जाऊ शकता, नो प्रॉब्लेम. पण जसं की powerful people make places powerful, तसं आपण पॉवरफुल पीपल आपल्या कोल्हापूरला पॉवरफुल बनवू शकतो. माझ्या यू पी एस सी जर्नीबद्दल सांगायचं झालं तर मी दोन हजार वीस एकवीसपासून स्टडी सुरू केला आणि चोवीसला मी फायनली नऊशे बावीस रँकनी क्वालिफाय होऊ शकलो, याचा मला आनंद आहे. की कधीच मी ज्यावेळेस चार पाच वेळेस आलो इथं इंटरव्ह्यूसाठी किंवा डिस्कशनसाठी, त्यावेळेस सर मला एवढं काय काय पॉझिटिव्ह सांगायचे की, आणि मी तसं काही येत नसताना माझ्या मम्मी पप्पांचा माझ्यावर एवढा विश्वास होता की तू हुशार आहेसच, तू एकदम अवघड एक्झाम क्वालिफाय करू शकतोसच. हे जे ते मला नेहमी सांगायचे त्यांनी मला भाग पडला विचार करायला की अरे खरंच मी हुशार आहे वाटतं बहुतेक, मार्कांमधून तर दिसत नाही माझ्या, पण कदाचित असावं. हे विद्याप्रबोधिनीमधून मला स्कॉलरशिप मिळाली, राजकुमार सरांचं मार्गदर्शन लाभलं, माझ्या मम्मी पप्पांचा सपोर्ट, दीदीचा सपोर्ट आणि माझं थोडंफार कष्ट, हे सगळं एक टीम वर्क बनून हा माझा फायनल रिझल्ट आलेला आहे. उपस्थित सर्वांना माझा नमस्कार. माननीय व्यासपीठ, माननीय चंद्रकांत दादा पाटील साहेब, उच्च व तंत्र शिक्षण मंत्री यांना माझा नमस्कार आणि राजकुमार सर यांनासुद्धा माझा नमस्कार. माझी यू पी एस सीची जर्नी ही अतिशय अप्स अँड डाऊन्सची होती आणि माझं बॅकग्राऊंड जे आहे ग्रॅज्युएशनचं की जनरली I I T एन्स किंवा टेक्निकल एज्युकेशनचे यू पी एस सीमध्ये क्वालिफाय होतात असं एक लोकांचा समज आहे. मला असं म्हणायचं आहे की जर माझ्या सिलेक्शनमधून तुम्हाला जर हा विश्वास मिळत असेल की background doesn't matter, place doesn't matter, तर तुम्ही त्यात शिकावं. दादांची पण जी इच्छा आहे की कोल्हापूरमधून आकडा वाढला पाहिजे आणि माझी पण एक इच्छा होती की कोल्हापूरमध्ये राहून मुलांनी प्रिपरेशन केलं पाहिजे आणि ते होऊ शकतं. त्याचं एक मी तुम्हाला एक कॉन्टेक्स्ट सांगतो. जसं के जी एफ टू सगळ्यांचा आवडता पिक्चर आहे, त्यामध्ये एक डायलॉग आहे की powerful people comes from powerful places, but history is wrong, powerful people make places powerful. तसं तुम्ही कोल्हापूरला पॉवरफुल बनवू शकता. आणि अशा प्रकारे गरज नाही आहे की तुम्ही पुणे किंवा दिल्लीला गेलंच पाहिजे. हां, जायचं असेल तर जाऊ शकता, नो प्रॉब्लेम. पण जसं की powerful people make places powerful, तसं आपण पॉवरफुल पीपल आपल्या कोल्हापूरला पॉवरफुल बनवू शकतो आणि इथे राहून यू पी एस सीचा हब आपण कोल्हापूरला बनवू शकतो आणि त्यामध्ये दादांचा आणि राजकुमार सरांचा आपल्याला सपोर्ट मिळेल ह्यात काय प्रश्नच नाही. आणि एवढ्या सपोर्टमुळे जर आपण कोल्हापूरला एक यू पी एस सी किंवा स्पर्धा परीक्षा हब बनवू शकत असेल तर का आपण तसं करू नये, ही माझी इच्छा आहे की आपण ते केलं पाहिजे.
माझ्या यू पी एस सी जर्नीबद्दल सांगायचं झालं तर मी दोन हजार वीस एकवीसपासून स्टडी सुरू केला आणि मी माझ्या दोन हजार बावीसच्या अटेम्पमध्ये प्रिलिम्स क्वालिफाय करू शकलो, पण मेन्स माझी चार पाच मार्कांमध्ये राहून गेली आणि तो माझ्यासाठी अतिशय म्हणजे धक्का होता, कारण मी एक्सपेक्ट करत होतो की इंटरव्ह्यू कॉल येईल आणि त्या कदाचित त्या विचारांमध्ये, त्या थॉट प्रोसेसमध्ये मी दोन हजार तेवीसची प्रिलिमसुद्धा क्वालिफाय नाही होऊ शकलो आणि चोवीसला मी फायनली नऊशे बावीस रँकनी क्वालिफाय होऊ शकलो, याचा मला आनंद आहे. आणि मी इंटरव्ह्यूच्या आधीपासूनसुद्धा राजकुमार सरांना भेटत होतो. इंटरव्ह्यूबद्दल काय केलं पाहिजे किंवा कसं बोललं पाहिजे ह्याबद्दलसुद्धा मी सरांशी बोलत होतो, आमचं डिस्कशन होत होतं आणि सरांनी माझा एवढं की कधीच मी ज्यावेळेस चार पाच वेळेस आलो इथं इंटरव्ह्यूसाठी किंवा डिस्कशनसाठी, त्यावेळेस सर मला एवढं काय काय पॉझिटिव्ह सांगायचे की कसं आहे की मी दिल्लीमध्ये नव्हतो, त्यामुळं एक ॲटमॉस्फिअर नव्हतं दिल्लीचं की कसं आहे, आपण कुठे स्टँड करतो, आपल्यात ते पॉझिटिव्ज आहेत का किंवा आपण त्या स्टँडर्डचे आहेत आहोत का. पण ज्यावेळेस मी सरांकडे यायचो त्यावेळेस सरांकडून जे माझं कौतुक ऐकायचो त्यावेळेस मला एक वेगळ्या प्रकारचा कॉन्फिडन्स मिळायचा की हां, मी करू शकतो. आणि तो कॉन्फिडन्स ह्या स्पर्धेमध्ये अतिशय महत्त्वाचा असतो, कारण टॅलेंट आणि हार्डवर्क ही एक गोष्ट आहे, बरोबर आहे, पण त्याबरोबर जर तुम्ही कॉन्फिडंट असाल तरच तुम्ही या स्पर्धेमध्ये टिकू शकाल. आणि माझं तुम्हा सगळ्यांना हे सांगणं आहे की कन्सिस्टन्सी गरजेची आहे, हार्डवर्क गरजेचं आहे आणि ह्या एक्झामसाठी एक मॅच्युरिटी असणं गरजेचं आहे, कारण ह्या पोस्ट एवढ्या मोठ्या आहेत आणि रिस्पॉन्सिबल आहेत की एक त्यासाठी मॅच्युरिटी महत्त्वाची आहे. आणि ती मॅच्युरिटी तुम्हाला सिलेक्शन झाल्यावर किंवा ट्रेनिंगमध्ये तर शिकवली जाईलच, पण त्याआधी तुमच्याकडे जर ती मॅच्युरिटी असेल, गोष्टी तुम्ही प्रोॲक्टिव्हली आयडेंटिफाय करू शकत असाल तर ही एक्झाम तुमच्यासाठी इझी होऊन जाईल. आणि अशाच प्रकारे माझी इच्छा आहे की हे आपल्याला इथे जे बेनिफिट्स मिळतात, जी शिष्यवृत्ती मिळते, इथे एक ॲटमॉस्फिअर छान आहे, छान क्लासरूम्स आहेत, ह्या ॲटमॉस्फिअरचा जर तुम्ही फायदा घेऊ शकलात आणि कोल्हापूरमध्ये राहून जर तुम्ही सक्सेस मिळवू शकलात तर येणारे जे नवीन जनरेशन आहेत, येणारे जे स्टुडंट आहेत किंवा जे असे विद्यार्थी आहेत की ज्यांची परिस्थिती नसते पुण्याला जाण्याची किंवा दिल्लीला जाण्याची, त्यांना जर एक कॉन्फिडन्स मिळू शकला की मी माझ्या घरी राहून किंवा मी माझ्या कोल्हापूरमध्ये राहून सुद्धा यू पी एस सीसारख्या टफ एक्झाममध्ये सक्सेस मिळवू शकतो, तर हे आपलं एक स्वतःचं पण सक्सेस आहे आणि एक सामाजिक सक्सेससुद्धा आहे. आणि मी सगळ्यांना हेच सांगेन की तुम्ही जसं दिलीप सरसुद्धा म्हणालेत की स्वप्न मोठी बघा, कारण स्वप्नच जर मोठी बघितली नाही पण तशा आणि आधी स्वप्नापासूनच सुरुवात होते. कुठलीही गोष्ट सत्यात उतरण्याआधी ती आपल्या ब्रेनमध्ये तयार होते. त्यामुळे आधी तुम्ही तुमच्या ब्रेनमध्ये इमॅजिन करा, स्वप्न मोठं बघा आणि स्वप्न मोठं बघितल्यानंतर त्या तेवढेच मोठे एफर्ट्ससुद्धा घ्या आणि त्यामध्ये तुम्ही विश्वास ठेवा स्वतःवर आणि स्वतः कार्यरत राहा आणि एक दिवस नक्कीच तुम्हाला सक्सेस मिळेल. माझ्या सक्सेसमध्ये माझ्या मम्मी पप्पांचं आणि माझ्या दीदीचं एवढं महत्त्व आहे की बरेच वेळेस मी मी टेन्थमध्ये किंवा ट्वेल्थमध्ये असं काही खास जास्त मार्क्स पाडले नव्हते किंवा मी थोडंसं स्पोर्ट्समध्ये आधी जास्त असायचो स्कूल वेळेस, पण त्यावेळेस मी अकॅडमिकमध्ये जास्त फर्स्ट येणं किंवा सेकंड येणं असं काहीच नव्हतं. आणि जनरली आपल्या इथं कसं आहे की जर आपण टेन्थ ट्वेल्थमध्ये किंवा सेवन्थ एट नाईनमध्ये क्लासमध्ये फर्स्ट येत असेल तर एक ब्राईट स्टुडंट असं ठरवलं जातं. आणि मी तसं काही येत नसताना माझ्या मम्मी पप्पांचा माझ्यावर एवढा विश्वास होता की तू हुशार आहेसच, तू एकदम अवघड एक्झाम क्वालिफाय करू शकतोसच. हे जे ते मला नेहमी सांगायचे त्यांनी मला भाग पडला विचार करायला की अरे खरंच मी हुशार आहे वाटतं बहुतेक, मार्कांमधून तर दिसत नाही माझ्या, पण कदाचित असावं. मग त्यांचं जे जे मोटिवेशन आहे किंवा जी माझी दिदी आहे, ज्यावेळेस इथे कोणत्याही यू पी एस सी उत्तीर्ण झालेल्या मुल कुठल्याही कॅन्डिडेटचं लेक्चर असेल, आज मला इथे यायला मिळालं एक उत्तीर्ण कॅन्डिडेट म्हणून, पण ह्याच्या जे कॅन्डिडेट्स इथे यायचे कोल्हापूरमध्ये त्यांच्या लेक्चर्सला मला घेऊन जाणं, त्यातून मला मोटिवेशन मिळणं, किंवा मी घरीच राहून अभ्यास करायचो तर दिवसभर मला काय पाहिजे काय नको हे बघणं, हे सगळं माझे मम्मी पप्पा करायचे. मी घरातला घरात मुलग्याने बरेच छोटी मोठी कामं करायची असतात आणि आपल्या आईबाबांचा भार हलका करायचा असतो, पण मी गेल्या तीन चार वर्षात घरातलं कुठलंही छोटंसं काम केलं नाही आहे. सगळं काम माझे मम्मी आणि पप्पा करायचे आहेत, कारण त्यांची इच्छा असायची डिस्टर्ब करायला नको. तर हे आमचं टीमवर्क आहे. हे विद्याप्रबोधिनीमधून मला स्कॉलरशिप मिळाली, राजकुमार सरांचं मार्गदर्शन लाभलं, माझ्या मम्मी पप्पांचा सपोर्ट, दीदीचा सपोर्ट आणि माझं थोडंफार कष्ट, हे सगळं एक टीमवर्क बनून हा माझा फायनल रिझल्ट आलेला आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही एखादा अवघड पाथ ज्या ठरवता त्यावेळेस तुम्ही एकटे असता, पण ज्यावेळेस तुम्ही पाथवर डेअरिंगली जायला सुरू करता त्यावेळेस तुम्हाला छान छान लोकं भेटायला सुरू होतात. कदाचित तुम्हाला सुरुवातीला असं वाटू शकेल की मी एकटाच आहे, एवढा अवघड पाथ करणार कसा, पण तिथून पाऊल टाकून डेअरिंग करण्याचं काम तुमचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला चांगले लोक भेटत जातात, सपोर्ट करणारे लोक भेटत जातात आणि असं एक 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 लोक एकत्र आलेत की ते टीमवर्क होऊन एके दिवशी ते सक्सेसमध्ये कन्वर्ट होतं. आणि मी तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो आणि इथून पुढे पण तुम्ही चांगलं कष्ट कराल आणि आपल्या कोल्हापूरचं नाव अजून जास्त कराल आणि ह्याच हे असं मी अपेक्षा करतो. आणि सर ज्यावेळेस मला सांगतील त्यावेळेस मी इथे नक्कीच अवेलेबल होईन. मला जे जे एक्सपिरियन्सेस आहेत किंवा माझ्या ज्या लर्निंग्ज आहेत त्या जर मी तुम्हाला सांगू शकलो, कारण आता जमाना स्मार्ट आहे, प्रत्येक गोष्ट आपण एक्सपिरियन्सेस घ्यावी असं नाही आहे, पण दुसऱ्यांच्या एक्सपिरियन्समधून सुद्धा स्वतः शिकू शकतो, ह्याला पण प्रोॲक्टिव्हनेसच म्हणतात. आणि माझ्या काही लर्निंग्स ज्या आहेत किंवा एक्सपिरियन्सेस आहेत, माझ्या ज्या मिस्टेक्स आहेत त्या जर मी तुम्हाला शेअर करू शकलो आणि त्यातून तुम्ही तुमचा वेळ आणि तुमचे अटेम्प्ट्स वाचवू शकला आणि लवकर सक्सेस मिळवू शकला तर हे आपल्या सगळ्यांचं कलेक्टिव्ह सक्सेस सक्सेस असू शकेल. धन्यवाद.